नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या 6 जानेवारी 2025, वार मंगळवार. बघा, उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारच्याच दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. क्वचित किंवा कधीतरीच असा योग पाहायला मिळतो. जेव्हा जेव्हा मंगळवारच्या दिवशी चतुर्थी येते तेव्हा आपण त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतो. 2026मधली या नवीन वर्षातील ही पहिली चतुर्थी आहे. खरं तर चतुर्थीचा दिवस हा संपूर्णपणे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, अखंड स्वरूपाने आपल्या आयुष्यात गणपती बाप्पांची कृपा राहण्यासाठी बघा संकष्टी चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बरेच लोक या दिवशी उपवास धरतात, या दिवशी व्रत करतात. बरेच लोक या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जातात, गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करतात. बरेच लोक या दिवशी वेगवेगळे पारायण किंवा गणपती बाप्पांचे काही पाठ करतात. आता प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही करतो. बघा, हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा म्हणजे उच्च कोटीचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अंगारकी चतुर्थीला करावायचे अत्यंत महत्त्वाचे असे 3 उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं, उपवास नाही जमला, इच्छा असूनही काही नाही करता आलं चालेल, पण ज्या 3 वस्तू सांगते त्या तिघांपैकी एक जरी वस्तू तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर ठेवली किंवा गणपती बाप्पांना अर्पण केली, तुम्हाला सांगते तुमच्या मनात कुठलीही इच्छा असेल, कितीही वर्षांपासून अडलेली इच्छा असेल, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कामात कितीही अडचणी येत असतील त्या दूर होतील आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठा, छान पवित्र अंघोळ करा. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घाला, थोडीशी हळद घाला, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, सूर्याला अर्घ्य अर्पण करा. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर जिथे कुठे गणपती बाप्पांची मूर्ती असेल, नाही तर सुपारी असेल, सुपारीला गणपती बाप्पांचं स्वरूप समजा आणि मग उपाय करा, चालेल. पण ज्यांच्याकडे बाप्पांची मूर्ती असेल त्यांनी मूर्ती घ्या. एक छोटासा ताम्हण घ्यायचा आहे, त्या ताम्हणात बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. त्यावरती पंचामृत, तुमच्याकडे पंचामृत नसेल, आता पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर, हे नसेल तुमच्याकडे फक्त दूध असेल, तुम्ही दूध आणि फक्त पाणी घ्या, चालेल. दुधाने किंवा पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे किंवा सुपारीला स्नान घातल्यानंतर स्वच्छ पाणी घालून ती मूर्ती धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. चौरंगावरती किंवा मूळ जागा जिथे असेल तिथे कुठे बाप्पांची मूर्ती किंवा ती सुपारी तुम्हाला तिथे ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, थोडंसं शेंदूर, अक्षदा, फूल हे सगळं अर्पण करायचं, धूपदीप दाखवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर हा उपाय करायचा.
या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा कागद, छोटासा, खूप मोठा नको, एक छोटासा लाल रंगाचा कागद घ्यायचा आणि त्याच्यासोबत लाल रंगाचा पेन घ्यायचा. लाल रंग हा बाप्पांचा अत्यंत प्रिय रंग आहे, म्हणून बाप्पांच्या असंख्य सेवांमध्ये आपण लालच गोष्टी घेतो. आता लाल म्हणजे रेड रंगाच्या पेनाने रेड रंगाच्याच त्या कागदावरती आपली जी इच्छा असेल ती लिहायची आहे. तुम्हाला नोकरी हवी असेल, प्रमोशन हवं असेल, पैसा हवा असेल, कर्जमुक्ती असेल, विवाह असेल, काहीही एका शब्दात फक्त तुम्हाला त्या कागदावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर तुम्हाला त्या कागदाच्या वरती एक दुर्वा ठेवायची आहे. 3 यांची एक दुर्वा, फक्त एक दुर्वा, एक दुर्वा तुम्हाला त्या इच्छेवरती ठेवायची आहे. कागदाची चौकोनी घडी करायची आहे. हा कागद उजव्या हातात घ्यायचा आहे. 3 वेळा बाप्पांचं अथर्वशीर्ष म्हणायचं, फक्त 15 मिनिटं लागतील. 3 वेळा गणपती बाप्पांचं गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि त्याच्यानंतर हा कागद गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवायचा. जिथे गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही किंवा सुपारी ठेवलेली आहे त्याच्या खाली इच्छा प्राप्तीचा हा कागद ठेवायचा. संपूर्ण दिवस संपेपर्यंत, संकष्टी संपेपर्यंत रात्रभर तुम्हाला कागद गणपती बाप्पांच्या तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी सकाळी उठल्यात, अंघोळ बाकीचं सगळं आवरलं की हा कागद तिथून काढायचा आहे आणि हा कागद तुम्हाला तुमच्या कपाटात, तुमच्या पाकिटात किंवा महत्त्वाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता हा कागद किती दिवस तिथे ठेवायचा, तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत कागद जवळ ठेवा. बघा, हा उपाय जर तुम्ही या संकष्टी चतुर्थीला, अंगारकी चतुर्थीला केला, तुमची एखादी इच्छा पूर्ण होणार नसेल, तुम्हाला ती मिळणार नसेल, ती सुद्धा मिळेल. पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत ते म्हणजे जे काही तुम्ही त्यामध्ये लिहिलेलं असेल ते 100% तुम्हाला मिळेल. मग पुढच्या संकष्टी चतुर्थीला काय करायचं, तर हा कागद जो आहे हा कागद कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये सोडून यायचा. जरी तुमची इच्छा नाही पाहिजे, एखादी इच्छा खूपच मोठी असेल, काहीतरी क्रिटिकल असेल, तर हा कागद फक्त गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पायरीवरती किंवा तिथे गाभाऱ्यामध्ये सोडून या. फक्त तिथे सोडा पुढच्या चतुर्थीला आणि घरी निघून या. तुम्हाला सांगते, काहीच दिवसात, त्याच्या काहीच दिवसात तुम्ही जे लिहिलेलं असेल ते तुमच्यापर्यंत 100% तुम्हाला मिळेल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय आहे मुलांना यश मिळण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी, घरामध्ये कायम स्वरूपाने धन वैभव या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे प्राप्ती राहण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, घरात पैसाच टिकत नाही, मुलांना यश मिळत नाही, मुलांचं शिक्षण किंवा मुलांच्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सतत कमकुवत असतात, पतीची प्रगती होत नाही, प्रमोशन मिळत नाही, आलेला पैसा टिकत नाही. ह्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला हिरव्या रंगाची एक पोटली घ्यायची आहे. स्टिच केलेली पिशवी असते बघा, बाजारात मिळते. नाही तर हिरव्या रंगाचा कागद घ्या किंवा हिरव्या रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. या तिघांपैकी काहीही हिरव्या रंगाचे एक घ्या आणि त्यामध्ये हे मुठभर हिरवे मूग ठेवा, मुठभर हिरवे मूग ठेवा. हिरवे मूग ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. आता हिरवे मूग, 1 रुपयाचा सिक्का आणि त्याच्यावरती तुम्हाला एक जायफळ ठेवायचं आहे. तीनही गोष्टी हिरव्या कापडामध्ये बांधायच्या आहेत आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी बरकत हवी आहे किंवा ज्या गोष्टीत तुम्हाला यश हवं आहे, प्रगती हवी आहे, ती गोष्ट गणपती बाप्पांना सांगायची आहे. गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला अर्धा ते 1 तास तरी ही हिरवी पोटली ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला, म्हणजे पतीसाठी, मुलांसाठी, तुमच्यासाठी किंवा अन्य घरातल्या कुठल्याही व्यक्तींसाठी ही पोटली या संकष्टीपासून, या अंगारकीपासून त्यांच्यासोबत त्यांना ठेवायला सांगायची आहे. प्रत्येक चतुर्थीला ती पोटली, महिन्याच्या प्रत्येक चतुर्थीला ती पोटली त्या व्यक्तीला सांगायचं की गणपती बाप्पांच्या समोर ठेव आणि 1-2 तासानंतर अभिमंत्रित केलेली ही पोटली स्वतःच्या सोबत ठेव. कमीत कमी वर्षभर तुम्ही हे हिरवे मूग सोबत ठेवू शकता. वर्षभर ही हिरवी पोटली तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. कायम बरकत येईल, मुलांची जी काही कठीण समस्या असेल ती दूर होईल, मुलांना यश मिळत जाईल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना प्रमोशन मिळेल. बघा, खूप महत्त्वाचा उपाय आहे. हिरवा रंग हा बुद्धीशी निगडीत आहे, हिरवा रंग हा बुधग्रहाशी निगडीत आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचं दैवत आहेत. जेव्हा हिरवे मूग बाप्पांना अर्पण करता, इच्छा व्यक्त करता, गणपती बाप्पा प्रसन्न होता आणि तुम्ही त्यामध्ये जे काही मागता ते तुम्हाला ते देत जाता. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगतेय. तिसरा उपाय आहे संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी. बऱ्याच वेळा आपल्या घरात अपघात घडतात, भीती वाटते, एखादी इच्छा पूर्ण होत नाही, जे हवं ते प्राप्त होत नाही, कामात अडथळे येतात, पैसा टिकत नाही, खूप कर्ज असतं. यासाठी हा तिसरा उपाय. एक नारळ घ्यायचा आहे, लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, एक लाल फूल घ्यायचं आहे, फळ घ्यायचं आहे, एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि विड्याचं पान घ्यायचं आहे. घेतलेलं सगळं साहित्य घेऊन मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जायचं. गणपती बाप्पांच्या समोर गेल्यानंतर सगळ्यात पहिले तेलाचा किंवा तुपाचा एक दिवा लावायचा. सोबत एक मातीची पंटी किंवा कणकेचा दिवा घेऊन जा. बाप्पांच्या समोर दिवा लावलात की त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक फुलवाली लवंग घालायची आहे. एकच एक फुलवाली लवंग घालायची. फक्त लवंग घालत असताना तुमची जी इच्छा असेल, समस्या असेल ती गणपती बाप्पांना सांगायची. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर विड्याचं पान ठेवायचं. खाऊचं पान, नागवेलीचं पान, विड्याचं पान म्हणतो पूजेसाठी आपण जे पान घेतो तेच. त्या पानावर शेंदुराने, त्या पानावर शेंदुराने तुमची इच्छा लिहायची आहे. एका शब्दात नोकरी, व्यापार, उद्योग, प्रमोशन, काहीही, फक्त एका शब्दात तुमची इच्छा तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे. आता हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे करून झालं की नारळ घ्यायचा, आता नारळाला तुम्हाला तो धागा गुंडाळायचा आहे. लाल किंवा पिवळा धागा घ्या, लाल पिवळा मिक्स कला वाचतो तो घ्या किंवा नुसता लाल घ्या, जो शक्य असेल तो धागा तुम्हाला त्या नारळाला 7 वेळा गुंडाळायचा आहे. शेवटी तुम्हाला गाठ मारायची आहे, त्या नारळाला शेवटी गाठ मारायची आहे आणि या नारळाच्या वरती तुम्हाला लाल फूल ठेवायचं आहे, सोबत तुम्हाला लाल फळ ठेवायचं आहे. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगायची आहे आणि आता फूल फळ असणारं हा नारळ गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा, मंगलमूर्ती नाही तर मूर्ते आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 21 वेळा तरी जप करायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर तिथे ठेवायचा आहे. बाप्पांना प्रदक्षिणा घालायची आहे आणि घरी येत असताना इच्छाप्राप्तीचा 7 धागे गुंडाळलेला जो नारळ आहे तो घरी घेऊन यायचा आहे. आता हा नारळ घरी आणल्यानंतर लाल फडक्यात किंवा कापडात बांधून तो आपल्या घरात कुठेही पवित्र ठिकाणी ठेवायचा आहे. जोपर्यंत तुम्ही त्यामध्ये जी इच्छा व्यक्त केलेली आहे म्हणजे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नारळ आपल्यासोबत किंवा आपल्या घरातच ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात, त्या दिवशी हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये फोडायचा आहे. फोडल्यानंतर तुम्हाला त्या नारळाचा प्रसाद करून आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्हाला तो ग्रहण करायला सांगायचा आहे. बघा, खूप साधे सोपे उपाय सांगितलेत. उद्याचे हे खास उपाय आहेत, महत्त्वाचे उपाय आहेत. यापैकी एक केला तरी खूप आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.